तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या हक्काच्या चॅनलवरती. त्याचं नाव अर्थातच तुम्हाला माहिती असेल, PRADNESH PAWAR VLOGS. आणि मित्रांनो, एक वर्ष झालेलं आहे आपल्या पूजेला आणि 25 जानेवारीची तुम्हाला माहिती आहे की आमच्या चाळीमध्ये पूजा असते, तर तीच पूजा यावेळी पण आलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मी किती धमाल करतो. गेल्या वर्षीचे ब्लॉग जर का तुम्हाला माहिती असतील, भजन, डेकोरेशन खूप पार्ट्स आलेले आहेत. बलकी ह्यावेळी असं झालेलं आहे आपलं की कोणाला टाईम नाही आहे, त्याच्यामुळे बोलतात ना कुठे ना कुठे थोडं लेट चालू झालं आमचं ही प्रोसेस. तर आजपासून आम्ही डेकोरेशन चालू करणार आहे. आम्ही ॲक्च्युली 2 दिवसाआधीपासून डेकोरेशन चालू केलेली आहे. मी तुम्हाला रिकॅप टाकीन वाटल्यास तर. कसा वाटला तुम्हाला रिकॅप? रिकॅप बघून म्हणजे ॲक्च्युली छोटी छोटी आमची तयारी चालू झाली होती. तर आज मेन आम्ही डेकोरेशनला सुरुवात करणार आहोत. आणि मी इनफॅक्ट तुम्हाला बोललो की डेकोरेशन सुरुवात तर चालू झालेलीच आहे, पण आता बोलतात ना मी आता इंट्रो देतो आहे, बोललो की आता बाहेर जाऊया आणि परत तीच धमाल, तोच जोश आणि तोच उत्साह तुम्हाला आमच्या पूजेमध्ये भेटणार आहे. तर आजचा डे 1 असणार आहे आपला डेकोरेशनचा आणि उद्याचा आम्ही पूजेचा तो सेपरेट ब्लॉग असणार आहे, 2 पार्ट सालाबादप्रमाणे. उद्या मस्तपैकी भजन पण आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्या चाळीमध्ये भजन किती जोरात असतं, तर ते भजनसुद्धा आहे. वेळ इथे तिथे वाया न घालता सरळ आपण व्हिडिओवरती येऊया आणि भेटतो तुम्हाला मी चाळीमध्ये. तर मित्रांनो, चाळीत आलो आपण आणि इथे मकराची तयारी सुरू झालेली आहे. म्हणजेच आम्ही मकर बनवतोय. भाई ह्याला तुम्ही आता वर्षभरानंतर बघा तसा इथे बघ वैभव दादा आपल्यासोबत भाई आहे. भाई इथे बघा. हो भाई.
Flashback.
Mic चालू आहे, बोल.
नमस्कार मित्रांनो.
ह्या काय आणलं?
माईक हो तू, माईक हा माईक.
अरे अरे, बायकोच्या प्रसाद हे ना आणलं.
हां, काय बनवतो आपण?
मकर.
काय डिझाईन काय आपली यावेळी?
हा, होडी.
तर होडी बनवायचा प्लॅन आहे यावेळी.
आता बघूया कसा प्रोसेस होतोय.
अजून माहिती नाही. फायनल डिझायनर आपले हे आहेत भाई मोरे.
आमचे कॅप्टन इकडे, कॅप्टन जसं बोलतील तसं करायचं.
आणि आपल्यासोबत अजून एक पाहुणा आलेला आहे, हे विहान,
साई भजनचा हिरो.
साई भजनचा हिरो. आणि हा प्रॉपर सेट इथे होतोय आमचा, आपण बघू शकतात. आपल्यासोबत नील पण आहे. नील राहुल हाय कर.
आणि हा सेट आहे. ह्यावेळेस डिझाईन तुम्हाला मी आता सांगणार नाही काय आहे, जसं डेकोरेशन होतं तसं. तुम्हाला लास्ट टाइम आठवत असेल तर आम्ही राम मंदिर बनवलेलं. आपल्यासोबत आर्किटेक्चर आहेत सचिन मोरे. हो सचिन मोरे, बोला काय बोला, फेस रिव्हील नाही करत आहे सध्या, <laughs> कामात बिझी आहे.
बोला.
तर पोरं आपल्याकडे कमी आहे सध्या. आता बघा सचिन मोरे आपल्यासोबत, नील आहे तिथे तुम्ही बघू शकता, वियान आहे, वैभव दादा आहे, प्रवीण काका आहेत, भाई आहे आणि अजून पब्लिक येणार आहे आपली. थोडा तुम्ही बघू शकता इथे मकरची तयारी चालली आहे आणि इथे आपलं प्रॉपर इथे आपला सेट बनतोय. इथे आपला मकर असणार आहे आणि इथे आमची काय डिझाईन असणार आहे तर तुम्हाला लवकरच समजेल. पूर्ण ब्लॉग बघा डेकोरेशनचा. बंदूक बघा, बंदूक मित्रांनो, बंदूक.
लांब लांब. हाताला हात ठेवू नको पाठी लागेल. वर वर वर.
तर मित्रांनो डेकोरेशनचा आपला सगळ्यात महत्वाचा पार्ट म्हणजे पत्रावळ्या आहेत. पत्रावळ्या, पानांच्या पत्रावळ्याने यावेळी डेकोरेशन करणार आहे आम्ही. आणि आपण बघू शकतात इथे अशा रीते आम्ही लावलेलं आहे. डेकोरेशनला सुरुवात झालेली आहे. हे काही अशा प्रकारे करून इथे लावायचे. आणि छोटे पाहुणे पण आहेत आपल्या सोबत. बाबू हाय कर.
कोण आहे बाबू? रुपेश इसवलकर यांचा फोन आलाय विरारवरून.
<laughs> विरारवरनं कॉल आले आहेत पाहुणे उद्यासाठी.
हॅलो पदू, ब्लॉग करतोय ब्लॉग.
छोटे पाहुणे, छोटे पाहुणे. आपल्या इथून नालासोपारावरनं खास विशेष आपल्याकडे आर्किटेक्चर आलेले आहेत. ए प्रतीक इथे बघ, हाय बोल, हाय बोल. नालासोपारावरनं मागवले आम्ही माणसं गेट बांधण्यासाठी.
हे ते काम करत त्यांच्या आजोबांनी ताजमहाल बांधले.
अच्छा, आणि आहे शापूरजी पालोनजी यांचे ते बिल्डर आहेत ते.
का डायरेक्ट माझी पोस्टिंग नाही ताजमहालवरती गेली.
आणि आता याला आम्ही खाली बसवलंय.
काय करणार बिचार बघ ना, फुकट बसलो खाली.
काय ए बाबा, स्किल्ड लेबर आहे, स्किल्ड लेबर.
पेमेंट पण देत नाही, पण फुकट आहे.
आणि मकरचं काम इथे जोरात चाललंय, बघू शकतो आपण. 4 खांब लागलेले आहेत आपले सध्या तरी, 4 खांब लागले. कसं बनवणार ते मी आधी सांगणार नाही, नंतर बघू. आपले आर्किटेक्चर बसले इथे, सगळ्यांना टीम वाटून दिले. काय बोलतो बाबा? नाही ना, तिकडे गेट, आपले गेट टीम आहे. इथे आपण मकरवाले सगळे. आणि त्यानंतर त्या साईडला तुम्ही बघू शकतात जिथे मी पण काम करतोय, आपला स्टेज मेन.
गम मिक्स करायची कॉम्पिटिशन लागलेली आहे दोघांमध्ये, आपण बघू शकता.
नेलचं स्माइल तर बघ.
नील नील गम बनवत आहे, गम बनवत आहे की मेमोरीज आहे काय अनिल? आणि आपण बघू शकतो ॲज ऑलवेज आम्ही स्फूर्ती साई भजन साई गीत लावलेले आहे. आपल्यासोबत मंडळी यश आहे आपल्यासोबत, बऱ्याच दिवसांनी तुम्ही बघितलं असेल याला. पत्रावळ्या ऑन पॉइंट चाललेल्या आहेत लगातार.
हा बरोबर आहे, मार मार.
ही बॉल आमची पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि तिकडे ही वाली पण ऑलमोस्ट होत आली आमची.
ही पण झाली आहे.
बघू आता कुठली आली.
ही ही
हा, ही वाली पण आमची बॉल झालेली आहे कंप्लीट. बघू बघू पुढे भेटू तुम्हाला, पूर्ण डेकोरेशन बघायला भेटेलच तुम्हाला. अशा प्रकारे महिला मंडळ काम करताना दिसत आहे तिकडे. यावर्षी हार करायला नाही तर वाट्या करतायत. <laughs>
त्याच वाट्या उद्या ह्याला घ्यायच्या आमटीला, डाळीला.
प्रसाद आला. हा,
खिरीसाठी खीर खीर किती रे डाळीला ना.
ऍक्च्युली आमचा प्लॅन आहे काहीतरी वाट्यालाच, याच पानांच्या वाटाला घेऊन काहीतरी इनोव्हेटिव्ह करायचं.
बनवणार आहे. आणि प्लेटी कमी पडल्या तर ह्यातल्याच प्लेटी काढून घ्यायच्या.
तर मग त्यासाठी हे बघा काहीतरी चाललंय, तोडगा काढताय इकडे. बघा काहीतरी हार आयटम करून विषय चाललेला आहे. आणि त्याचसोबत चाळ तर खाली झालेली आहे, घरी झोपले आहेत आधी लोक. आम्ही करतोय तयारी पूजेची. आबा इथे सत्यनारायणाच्या पूजेला इथे रमजानची मेहंदी काढलेली आहे. अशी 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 ही प्रगती मोरे तुम्ही बघू शकता.
छान झाली.
हिचा रूप तुम्ही आज बघा आणि उद्याचा ब्लॉगमध्ये बघा, जमीन आसमानचा फरक असणार आहे. आता सध्या तरी मेहंदी एन्जॉय करा यांची.
अवतरली सुंदरा गाणं हिच्यासाठी.
<laughs> जा घरी, जा घरी, जा. चायचा ब्रेक झालेला आहे. नील लय थकलाय काम करून, इथे आपण बघू शकतात. आणि कालच यशच्या मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी होती, तर आज केक कापणार आहे सगळे लोक. सगळे लोक नाही, दोघांचा केक आहे. Happy anniversary belated.
ते वार बघून अॅनिव्हर्सरी करतायत रे.
हा ते आता चाय तिथे ठेव.
यश आणि यशच्या मम्मी पप्पांची लग्नाची अॅनिव्हर्सरी होती काल, तर त्याचा केक कापणार आहे आज आम्ही सगळे लोक.
ए गोळे.
चले स्टार्ट हो, स्टार्ट स्टार्ट.
स्टार्ट स्टार्ट स्टार्ट.
चाय भेटली, ए चाय भेटली. बर्थडे काय बोलताय?
कोण जन्माला आलेला
कोणाचा जन्म कोणाचा झालेला पण?
बाबू जाऊन पटकन हात मार. ए मारेल, मारेल. अरे हात मारेल.
नील फटाफटा, एक अरेबियन आणि दोन मखनी. नील एक अरेबियन दोन मखनी शर्मा, फटाफट मार चल.
आणि महिला मंडळांनी बनवलेलं हँगिंग तुम्ही बघू शकता तिकडे, मस्तपैकी बनवलं आहे
ए काय आहे? चला वाटना.
महिला मंडळ. मित्रांनो, मगाशी जे दाखवलेलं तुम्हाला महिला मंडळ जे करत होते तोरण, ते तोरणचं आता फिक्सिंग चाललेलं आहे इकडे. आणि आपण बघू शकता आपल्यासोबत हे बघा, एक एक बनवलेलं आहे महिला मंडळांनी. आता हे सगळे फिक्स करतायत वरती. मगाशी आम्ही सगळे प्लेट्स तिकडे लावले, आता हे वाटी आणि कोंड्यांचं फुल यांचं असं तोरण बनवलेलं आहे. अजूनपर्यंत पुढचं माहिती नाही की मध्ये काय येणार आहे, फिनिशिंग कशी होणार आहे ते आता ते डिसाईड करतात सगळे लोक की इथे ॲक्च्युली इथे मध्ये काय येणार आहे ते. Let's see काय होतंय. सध्या तरी आपलं एवढं डेकोरेशन झालेलं आहे आणि इथे मकराची तयारी चाललेली आहे. नील बघा, नील वाट बघत होता कधी कॅमेरा इथे फिरतोय.
2 hours later. The next day.
नीलू पताके लावतात. तर मित्रांनो, दिवस दुसरा उजाडलेला आहे आणि आता इथे आमचं थोडंसं फिनिशिंगचं काम चाललं आहे. डेकोरेशन तुम्हाला इथून थोडंसं दिसत असेल तरी पण मी तुम्हाला दाखवतो. ही फायनल टचअप आता चाललेलं आहे फुलांची, अष्टची फुलं आणि व्हाईटवाली फुलं लावायचा आता कार्यक्रम चाललेला आहे. आणि त्याचसोबत तुम्ही बघू शकतात Neel Rahul as always work hard. हे बघा, याला गम लावून थोडं डन. आणि त्याच करता तिकडे पताक्यांचं पण काम सुरू आहे, आपण बघू शकतात. आणि आपल्यासोबत चिल्लर पार्टी पण आहे. हाय कर.
हा पण आहे, हा रात्री आज नाचणार आहे. भजन आहे आमचं, आमचं नाही कोणाचं आहे, गेल्या वेळेस त्यांचं ना, स्वस्तिश्री भजन मंडळ. आपलं डेकोरेशन कसं चाललंय?
मस्त.
काय मास पूजा आहे आपल्याकडे, काहीतरी बोल ना. आज ओपन हाऊस होता ना तुझा?
हा, पूजा आहे. आज
वियान लाजतो आमचा. त्याच करता आमच्याकडे मोठे मंडळी जरा कामाला गेले आहेत, बोलले की जरा आज सुट्टी नाही आहे आणि आपण सुट्टी घेतलेली आहे मित्रांनो. आणि त्याच करता काय बोलू समजतच नाही मला, पण आपलं डेकोरेशन ऑलमोस्ट मी तुम्हाला एवढं दाखवणार नाही, थोडंसं अजून फायनल टचअप बाकी आहे आपला. मित्रांनो आता गेटचं काम चाललेलं आहे आपलं आणि तुम्ही बघू शकता आपला बाबांचा फोटो लागलाय मस्तपैकी. गेट बांधलेला आहे, फक्त फोटो आपला राहिलेला आहे, काही क्षण बाकी आहे आता, फक्त भटजी येतील आणि आपल्या पूजेला सुरुवात होईल. हा मला वाटतं डेकोरेशनचा एंड पार्ट असेल आपला. तर मित्रांनो फायनली दिवस रात्र काम केल्यानंतर आपलं डेकोरेशन झालेलं आहे. म्हणजे काल रात्री जवळपास आम्ही 11ला डेकोरेशन चालू केलं, त्याच्या आधी पण सगळं मटेरियल वगैरे चाललेलंच होतं, बट 11ला आम्ही प्रॉपर डेकोरेशन चालू केलं. सकाळी 4 वाजेपर्यंत नॉनस्टॉप मी हे केलं. बट ह्या ब्लॉगमध्ये म्हणजे मी ह्यावेळी एवढं काय सहजा शूट नाही करू शकलो, कारण की तुम्हाला माहिती आहे की मॅनपॉवर थोडी कमी होती आमची, तर त्या कारणामुळे कामात जास्त फोकस होता. गेल्या वेळी तरी कसं 3-3 दिवस आम्ही आधीपासून चालू केलेलं, मग शूट पण होत होतं, मजा मस्ती पण होत होती आणि काम पण होत होतं. तर यावेळी तसं काही नव्हतं, यावेळी कसं जरा जास्तच एकदम फोकस, जरा मोबाईल साईडला ठेवून कामं करायला लागलेली. तरी पण मी जेवढं जमतंय तेवढं तुम्हाला पर्यंत शेअर केलेलं आहे. तर हा आपला डे वन, म्हणजे डे वन म्हणजे आता आपली पूजेचा दिवस तर आलेलाच आहे तसं, बट आता हा म्हणजे व्लॉग 1 जो आपल्या पूजेचा डेकोरेशन पार्ट आणि जो प्रोसेस पार्ट असतो तो आता इथे एंड होतोय. तुम्ही बघितला, आता आपली पूजेचा पार्ट आता सुरू होईल, याच्या पुढूनच आता आपले भटजी बुवा पण आलेले आहेत, म्हणजेच आता पूजेला सुरुवात होईल. आपलं कंप्लीट डेकोरेशन झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवीन त्याचे सिनेमॅटिक्स या पुढच्या ब्लॉगमध्ये, त्यासाठी स्टे ट्यून आणि बस पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
कोकणची माणसं साधी भोळी.